सप्टेंबर 23 रोजी सायंकाळी 6 वाजता खोपोली शहर काँग्रेस कमिटीच्या मध्यवर्ती कार्यालयात महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आगामी खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना खोपोली शहर काँग्रेस कमिटी, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि शेतकरी कामगार पक्ष या मित्रपक्षांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. ही बैठक प्राथमिक स्वरूपाची होती. यानंतर दर आठवड्याला महाविकास आघाडीची रणनीती ठरवण्यासाठी नियमित बैठका घेण्यात येणार असल्याचे खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ कार्यकर्ते उल्हासराव देशमुख यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की येत्या निवडणुकीत महाविकास आघाडी सर्व 31 जागांवर उमेदवार उभे करणार आहे आणि त्या दृष्टीने आघाडीने तयारी सुरू केली आहे. नगराध्यक्ष पदापासून ते नगरसेवक पदापर्यंत सर्व जागांवर महाविकास आघाडी आपले उमेदवार देईल. यावेळी बोलताना खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री रिचर्ड जॉन यांनी महायुतीत सुरू असलेल्या राजकीय अस्थिरतेचा लाभ महाविकास आघाडीला निश्चितपणे मिळेल असा विश्वास व्यक्त केला. या बैठकीस उबाठा शिवसेनेचे शहर प्रमुख अंकुश पवाळी, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय गायकवाड, आम आदमी पार्टीचे डॉक्टर रियाज पठाण, शेतकरी कामगार पक्षाचे किशोर पाटील, खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रिचर्ड जॉन आणि महिला अध्यक्षा रेखा जाधव यांच्यासह विविध पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.